आपल्याला हे थोडं खुरपायचं पण आहे. ते हे ना खुरपं दिलंय ना मी, त्यांनी खुरपायचं. हा तसंच त्या बाजूने घे ना बाळा, तिथून सुरुवात कर.
टीचर अजून इथे इथं काढ ना. ए राधिका, त्याला दे ना ने- दांड्याचं एक मिनिट.
बघू इकडं. हे बघ, असं करायचं. हा, तसं.
आता आम्ही लावतो.
असंच बाजूने करा, म्हणजे आपलं स- जमीन स्वच्छ होऊन जाईल.
टीचर साईडला होती का जरा?
ए पाहुणी साईड सर.
नाही तर ह्या बाजूला ओढा मागच्या.
लक्ष्मी या दगडात आले का?
अरे बाबा, काय ग, झालं काय ग? काय काका टिकाव नाही. मग मारू दे ना मग. आम्ही आता आमचा वाटलं साफ करून ठेवू.
मयुरी मयुरी मयुरी
हा ना, मग म्हणून टिकाव आम्ही आणत होतो.
मयुरी अय
खुरप्याने केलं आम्ही, त्या खुरप्याने केलं आम्ही, पण टिकाव पाहिजे होतं.
ए मयुरी
असलं नाही मुलीकडे द्या ना, मी करू करते.
अश्विनी आताच घेतलं.
नाही मी आहे,
नाही लागत
त्यांना द्या फक्त, मी आहे करू लागेल.
पलीकडे सरक.
तिथं बसल्यावरती काय होणार आहे?
काय बघ बरोबर काढ
दगड दगड.
तिकडे पुढच्या बाजूने. याच्यातली आता मोठी मोठी निघतील.
विरानी इकडे हो. अगं मधी नका येऊ ग.
अश्विनी.
हे मकडी बघ कसला माकड मकडी. मधी नका येऊ सर.
मी काढते तुझा तुझा तुझ्या नंतर मी करतो.
ए असं माग माग जाऊ नका बरोबर.
नको ग.
असं कर ना इकडं, असे थांब असे.
हे ते आठवे आली.
तसं नाही, असे थांब असे.
आठवी आली लक्ष्मी मध्ये नको येऊ.
हे बघ इथं चार चार बिया लाव, त्याच्यातली बी घे.
राधे मला दे ना.
उचलताय का देतो नुला.
एका जागेवर चार चार बिया लावले.
नाही नाही, इथं एक लाव.
एक एक.
मी आता बियांचा करते त्यांनी.
इथं एक लाव.
सगळ्यांना द्या.
काय लावलं हे गेवडं आहे काही वेगळं?
हे
काय डबल बी आहे ही.
डबल पहिली गेली पाय इथं.
हा बस बस, डबलच्या काळात सगळं डबल आहे.
काय आहे?
ए, चल काढे आपल्याला. मॅडम आमचा बापा कुठे आहे?
चलो.
दहावी अ, दहावी ब, नववी अ, नववी ब,
झालं आता इथे.
सर आपलं कुठलं आहे?
आठवी अ,
घ्या सगळ्यांना.
इथे एक लाव. कुणी लावू नका, जशी मध्ये
इथं आहे आठवी ब.
आपण काय लावायचं?
लावली.
आपण अ, राजमा लावू.
पाय ठेवायचं ना आता त्याच्यावर.
चल राजमा लावू आपण, तू का टेन्शन घेतो?
चला किती करते का आता मी एकदा नव्हतं करत.
तने कर ना.
ते दाबायचं नाही तिथं.
तनू, ए तनू, असं नको करू, असं असं करत जा.
हात लावा जरा दाबा.
लक्ष.
झाड लावतो त्यांचे व्हिडिओ कर.
नाही.
दे ना.
व्हिडिओ कॉल काढायचं होतं.
एक मिनिट.
तनू काढते, तनू करते, थांब राधिका, थांब, तनू करते ते.
ए मी करणार आहे. माझं व्हिडिओ काय पण
लगेच कसं काय लावलं? रेषा वडा ना पहिले आणि वड.
असं बी दाखवा ना जरा.
तिथं लावलंय तिने आता त्या लाईनीत वड.
एक वाड, एक वाड.
बघू इकडं.
तने असं नको करू.
अशी इथंच लावलंय ना तसं एकच
असं का?
ओके, हा हिकड तिकडनं कर.
लावलं ना? इकडे हा लाव इथं एक.
हा कर तसं.
इकडे लावायचं जरा असं इकडे.
उचलतंय का मटकीला? सरळ कर की,
पुरले पाय पुरतील ना?
नाही तर कर असं सरळ.
करा असं तुम्ही करा, मी अजून खोदते इकडे.
दे बरं एकदा मी करते तुमचं.
दे इकडं.
जाताने बिया लाव.
मी बी मॅडम तुमचं झाड मला एकदा झालं. मी माझी एक लावू का? हे मला द्या ना ते.
मी पण एक लावणार आहे.
रुपाली पण लय मला पण एक.
जा ना लाव बी. ए मला एक ठेवा ग.
मी बी एकदा नाही लावलं.
काय? अरे मध्ये नका येऊ.
सगळ्यांनी ही दाबायचं नसतंय रुपाली येडी.
थोडसच दाबा, ते दाब खाली टाकतात.
अगं पाय कशाला देते तिथे?
जरा कोण करतं पुढचं?
लक्ष्मी करते.
लक्ष्मीला पाहिजे होतं ना धरा. हे बिया तिच्या हातात दे.
अगं पाय नको देऊ.
तने बिया घे.
अरे मग काय करावं आता?
तने बिया धर.
दाखव का तिकडं?
आपल्याला रोज पाणी घालायला लागेल.
हा मग यायचं तेवढ्याला काय होतंय?
राहू देत का ते? अगं पाय नका देऊ ग.
महिन्यात नाही एकदा दोनदा असतो.
चल चल चल, तिकडून दोघींनी वडा वडा.
महिन्यात झाड वाढ. अगं पाय नका देऊ.
ए
अरे मग रेस कसं मारू? असंच लांब करायचे रे, पाय नाही ठेवायचे त्याच्यावर.
हा, करा आरोही तुम्ही वडा.
तिथं बिया टाक.
असं करा. कोण करत असं?
तिथं हा ते तिथं
अगं राधिका धर ग ते.
राधिका तू येडी आहे का? तोंड रडलं ना. कोणीतरी ते हे गुतवा त्याच्यात.
पाहुणी ते धर.
दाब द्यायचं दाब.
हा टाक.
इथं घे जवळ.
जवळ घे जवळ.
हे झालं आता आपलं.
दाबा
अगं दाबून धरायचं आतमध्ये.
मॅडम
त्यांनी वडलं तरी तू दाबून धरायचं.
तिकडच करतेस.
अरे कोणी बी टाकले अशा हे टाकायला लागले ते टाकणे.
अगं तुम्ही ए लाईन वार बरोबर टाका, पुरल्या पाहिजे.
असले
अगं तू वरती नको ना वाढू.
लावलं मॅडम. ए लावला काजल लावलं.
लय दाबू नका ग.
सर ग.
तनु लावू ना ग.
ए चप्पल काढ, चप्पल काढ.
हो.
हं, घे.
लावलेत का?
वड.
यार एक खड्डे खड्डे दिसतात ना तिथे टाका.
थांब, सोड हे सोड.
इथं टाकली, इथं पुढं अगं तू वरती नको ओढू का रे.
खालून खाली
आणि मी ते टाकलं आहे तुम्ही हात नका टाकू.
मयुरी व्हिडिओ काढ ना.
जड आहे बाळा, लय खोल जाते ते.
तू जा ना त्या साईडला त्याने.
मयुरी व्हिडिओ काढ ना.
तनु त्या साईडला जा ना.
हाय तिकडे जातो तू जा तू जा.
मयुरी ही ती बघ.
थांब जरा.
तिकडे लावले, तिकडे लावले.
रुपालीला सवय आहे.
हे दाबा रे कुणीतरी.
रुपाली हे उचल, हे हे काय बघ, गबाळ उचल.
एवढं नको दाबू ग.
राधिक गबाळ उचलते.
टाकलंय ग गवत.
हे ग हे तिला गबाळ आहे कळेल, गबाळ आहे कळेल.
सर माझ्या आजोबा पण तेच म्हणतात गबाळ.
दे ना. बघू थांब, या कोपऱ्यापासून घेते जरा.
मला बी दे ना, दे ना लक्ष्मी
माझ्या
अरे बिया लावा ना तुम्ही फास्ट.
ए तनुजा ते निळ्या कलरचं फेक ना इकडं.
इथून दगड आणायला लावेल.
पाणी पाणी मारायचं आता ह्याला.
दे इकडं.
ते उचल जरा गवत त्याच्यातलं.
वॉशरूमला लगे पाणी टाकायचं.
दे ना. ए लावले तिथं.
कुठलं पाणी टाकायचं?
पाणी अगं तनुजा
पाणी पाईप जोडे चांगला लावायचं.
हा का पुढे ते या ना.
शानू.
तिथं पण लावलं का?
तिथं लावली आणि तिथं गाळ्या बायांचे भांडणं पण करायचं.
ए तिथं लाव, ए तिथं दाब, तिथं दाब ना.
बायांचे सगळे झाड उपटून टाकायचं काकड्याचे टमाट्याचे.
ए माय माय माय
जरा या बाजूला घे बाई, आता त्या बाजूला घे. हे बघ, हा भाग राहिला आणि तिकडचा कोप.
तिथं पाय नका कुठे पाय दिलं इथं? माझं पाय बघा. ए सरक
तू पुरले पाय बर का, का संपले?
असं सरळ धर, सरळ.
इकडे सगळे इकडचे पुढे फक्त एवढंच राहिले.
खाली असं असं धरायचं ग खाली. ते वाकड कसं धरत असं सरळ धर ना.
ह्याच्यात लाव, ह्याच्यात.
मॅडम दिसली, तू गप्प बस.
इथं टाक, इथं टाक. इथं टाक.
हळू
इथं टाक.
कुठं टाकलं या?
हा.
डोक्यात लागलं असतं तर.
लक्ष्मी हळू.
चालले जावाने.
कुठे चालली ती? हे आपण आहे की आता इथं.
अरे बाबा, पुरे एकदा.
मला पण
इथं लावा आता. इथं झालंय ना, इथं लावा.
तुझं झालं की लक्ष
ते
इथं लावलं का?
तो नाही यार. हळू करे बाई कुणाला लावलं.
चार चारच लावा, जास्त नाही. इथं झालंय आपलं लावून.
असं हातावर घाल.
आधी लावलंय इथं आपलं.
नाही ग.
दोन तीन.
बस झालं.
ते पाहुणे झालं मला.
ए धर बिया. बघ इथं पण एक बिया.
हा,
बघ बिया.
काजल साईड सर जरा.
त्या बाजूने दोन लाव, तू त्या बाजूने दोन लाव आता.
बाद झालं, बाद झालं. लागून
पाय नको देऊ आता.
तिथं बघ एक बी.
इथं बघ,
इथं लावा ना, इथं मध्ये.
दिसली? हा, आपल्याला एवढाच वेळ जातोय.
हे बघ, चवळीची पण आहे, लाव.
हा.
लाव रा रुपाली कुठे जर.
आता डुकरांनी नाही येऊन खाल्लं पाहिजे. इकडे लावलंय मी.
ते डुकरानेच खाल्लं तिकडे लावले तिकडं.
ए लक्ष्मी, ह्या कडेला मी लावलंय.
धरा धरा.
इथं लावलं का ग तू?
नाही.
हो, लावलं. चवळी.
आवरा, त्या कोपरा घे आता, बस झालं. लोणके, तो कोपरा घे.
आम्ही पाणी आणू का आम्ही तिथं
ओ, इथं घे.
दगड काढ.
जारी आणता का तुम्ही जाऊन? जा.
भरूनच आणा.
मॅडम, हा दगड काढू का?
नको, राहू दे.
अय, तिथं टाक, तिथं माती टाक.
त्याच्या बाजूबाजूनीच असं घे.
जरा मॅडम बी काढ ना.
त्याच्या बाजूबाजूनीच घे. इथं टाकू का?
लांब जरा सगळ्यांना घे. जा ना तू आतमध्ये.
तनू.
मी नसले तरी चालेल, जा ना तू.
पाया चपला झाला.
मी येऊ का?
जातील का?
हा, चल.
कस?
तरी
नको नको नको. हाय.
हाय करा सगळ्यांनी. मुंगी दिसायला लागली पाहिजे. सरक आहे.
तिथं तिथं लावते तो.
रोहिणी, हाय कर.
हाय कर. ही चवळीची आहे वाटतं का? ही बी चवळी आहे.
माझ्या करता का चवळी?
टाका इथं लावून टाका.
ऐ रोहिणी, तेवढं झाक काय का?
ती नाही ग चवळी.
ऐ रोहिणी, ही आहे चवळी.
डुकरं चवळी पण खातात का? हे काय? हा,
डुकरं काय पण खात तुला माहिती नाही का?
काय काही खातील, दाब त्याला.
तू काय चवळीचे लावा लागले त्याला?
हे ह्या बाजूला लावून टाक, धर. तुझ्याकडे हाय तेवढ्या बिया लावून टाक.
चवळी.
त्यांच्या आवडतीची चवळी, डुकरांच्या आवडती चावल.
भाजी खराब झाला असेल त्यात लाव ना. यो टेक्नॉलॉजी धंदारा धंदारा.
अय रुपाली, बोल ग, काय वे तुमचं?
लक्ष्मी, बघ काय.
बी काढली बाई, बी काढली.
ठीक आहे का? झाड उपटी.
कडक नको, तसं नको करू ग.
हो.
याच्यात तू तोंड
अगं इतकं मोठा आवडतोय. असं असं करतात बघतोय.
आता नका आत जाऊ, ए आत जाऊ नका.
हे आत येऊ नका.
आधी झाड.
ए, आतमध्ये नको.
पाऊस पडेल रात्री परत.
हे टाकशील माझ्या अंगावर.
हे काय, काल कसला पाऊस पडलेला?
हा, काल पडला की. लय पड.
लय पडला. करू का बंद?
मी क्लासमध्ये होते, क्लास पडलेला.
तुझ्याकडे
ते धर, आरोही लावतो. मिक्स व्हायला नको. ह्यांचा एक एक कर, आपला एक एक असे दगड लावा ग.
हा.
नका दाबू ग.
नाही मॅडम बोलले नको लावू.
ओय ओय, ह्यांचं एक गुंठा, ह्यांचं एक गुंठा.
ते काय ते प्लास्टर करायचंय काय?
झाड खत.
तर नाही काढ.
थोडा.
अरे, लेट जड आहे. असं करा तुम्ही.
हा, असं.
सर लक्ष.
तिकडे तिकडे हो.
पुढच्या बाजूला मार.
नीट मारा.
एका जागी.